नमस्कार, माझं नाव दीपक दत्तू काठे, राहणार मुंगसरा. गेल्या 6 वर्षापासून आम्ही शिमला मिरचीचं कामकाज करतो आहे. यावर्षी आम्ही अर्ध्या प्लॉटला आमचे ICLचे खतं वापरले आणि अर्ध्या प्लॉटला आमचे रेग्युलर जे काही खतं आहे ते वापरले गेले. सुरुवातीला बेसल डोसमध्ये आम्ही ICLच्या याचं पॉलिसल्फेट घेतलं आणि 10-26-26 घेतलं त्याच्यामध्ये आणि उर्वरित प्लॉटला आम्ही मायक्रोन्यूटन आणि 10-26-26च वापरले. लागवड झाल्यानंतर आम्ही याला ड्रिचिंगसाठी 7-50-7 आणि ॲक्वामरीन घेतलं आणि उर्वरित राहिलेल्या प्लॉटला रेग्युलर आमचे जे नेहमीचे खतं आहे ते वापरले गेले. सुरुवातीची 7-50-7ची ड्रेसिंग केल्यानंतर पेऱ्यातील अंतरही थोडं व्यवस्थित होतं, जास्त लांब नाही झालं. 7-50-7 दिल्यामुळं फुटवाही चांगला झाला आणि प्लॉटला काळोखी चांगली आली. सुरुवातीच्या स्प्रेला याला ICLचं स्टार्टर आणि चिलेटेड झिंक घेतलं होतं या प्लॉटला आणि उर्वरित प्लॉटला आम्ही रेग्युलर जे आहे खतं तेच वापरले गेले त्याला स्प्रेला बी. फुटव्याच्या परिस्थितीत ज्यावेळेस फुटवा निघत होता त्यावेळेस त्याला 12-6-22 दिलं आम्ही आणि उर्वरित आमच्या त्या प्लॉटला 13-0-45 आणि कॅल्शियम नायट्रेट घेतले. 12-6-22 दिल्यामुळे या ICLच्या प्लॉटचं पेऱ्यातले अंतर मापात राहिलं आणि उर्वरितच्या प्लॉटला रेग्युलर होतं त्याला 13-0-45 कॅल्शियम नायट्रेट गेल्यामुळं त्याची वाढ थोडी जास्त झाली त्या प्लॉटची. तसंच स्प्रेमध्ये आम्ही बूस्टर आणि ॲक्वामरीनही टाकलेलं होतं त्याच्या स्प्रेला. उरलेल्या प्लॉटला आम्ही आमच्या पद्धतीने स्प्रे घेतला होता. सेटिंगच्या वेळेस आम्ही ICLच्या प्लॉटला 55-18 आणि पीक प्लस आणि फेरस घेतलं होतं आणि उरलेल्या प्लॉटला आम्ही 52-34 दिलेलं होतं. माल काढण्याच्या वेळेस पोटॅशियम प्लस केलं होतं याला, हा पेऱ्यातले अंतर थोडंसं वाढत होतं आणि तिकडं 0-0-50 दिलं होतं आम्ही याला. 60-65 दिवसाचा आज प्लॉट असताना त्या शेंडा लॉक झाला होता, त्यावेळेस त्याला 12-6-22 दिलं खालून आणि वरतून चिलेटेड झिंकचा स्प्रे घेतला आणि ॲक्वामरीन घेतलं होतं त्याच्यामध्ये. त्यांनी प्लॉटला ग्रीनरी चांगली आली आणि शेंडाही चांगला निघाला त्याचा. शिमला मिरची करत असताना त्या खूप डेट जो आहे त्याचा खूप महत्त्व असतं त्या डेटला. याला डेटासाठी आम्ही 12-6-22 ची खालून दिली आणि वरतून स्प्रेमधून आम्ही याला फ्रूट 12-5-27चा स्प्रे टाकला होता याला. तर हा साधारणतः हा प्लॉट आमचा आता 80-85 दिवसाचा झालेला आहे. याच्यामध्ये आम्ही ICLचे खतं वापरल्यानंतर बरेचसा फरक जाणवला आणि आता एवढ्या पावसात बी याची सेटिंग चांगली होत आहे या प्लॉटची आणि इतर खतापेक्षा ICLच्या खताचे रिझल्ट आम्हाला चांगले आले. हे पाऊस पडून गेल्यानंतर बी अजून याच्या प्लॉटमध्ये ग्रीनरी वगैरे चांगली आहे, सेटिंग बी चांगली होती याची.
आणि जी झाडामधली जी आहे ताकद अजून चांगली झाडामध्ये अजून आहे. ICLचे खत वापरलेलं आहे या प्लॉटला, तर याच्यात वजनामध्ये बी मालामध्ये फरक होता. तिकडच्या याच्यात आणि याच्यामध्ये कॅरेटमध्ये बराचसा फरक पडला आहे. इकडं वजनात जास्त वजन दाखवत होतं आणि तिकडच्या प्लॉटमधले वजन कमी दाखवत होतं. हा ICLच्या प्लॉटचा हे आणि हा जो आहे हा विदाऊट ICLच्या वापरलेलं आहे, याच्यात वापरलेलं नाही आम्ही. याला ICLचे खतं वापरलेले आहे. याला जे समोरून चार कोणी दिसत आहे ते दोन्ही प्लॉटच्या याच्यामध्ये ICLच्या प्लॉटच्या वजनामध्ये कॅरेटमध्ये दोन्ही याच्यामध्ये कॅरेट मागं किलो मागायचा फरक 1-1 किलोचा फरक पडला होता. तिकडच्या याच्यात 1 किलो कमी बसायचं, इकडच्यात 1 किलो जास्त वजन दाखवत होतं. धन्यवाद.